नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष अंबादास गुत्तीकोंडा यांच्या संकल्पनेतून सालाबादप्रमाणे याही वर्षी नवीन वर्षाची पूर्णतिथी, वार, शुभमुहूर्त, सर्व धार्मिक सण, महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी, दिनविशेष, सोलापूर शहर व जिल्ह्यातील काँग्रेसच्या सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे वाढदिवस याची इत्थंभूत माहिती असलेली उज्ज्वल सुशील संदेश दिनदर्शिकेचे लोकार्पण माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, दत्तुअण्णा बंदपट्टे, गणेश डोंगरे, अशोक कलशेट्टी, सातलिंग शेटगार, भीमाशंकर टेकाळे, राज सलगर यांच्या प्रमुख उपस्थितीत सात रस्ता येथील जनवात्सल्य कार्यालय येथे करण्यात आले. सदरील दिनदर्शिका सोलापूर शहर जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रातील कार्यालये आणि पदाधिकारी, कार्यकर्ते, नामवंतांना सस्नेह भेट म्हणून पोहोचवण्यात येणार आहे, असे प्रकाशक अंबादास गुत्तीकोंडा यांनी सांगितले.